नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी निघालेल्या पती पत्नीवर काळाचा घाला. चोर वाघलगावजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दोघेही पती पत्नी जागीच ठार. वैजापूर गंगापूर महामार्गावर रविवारी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी झालेल्या भीषण अपघातात गंगापूर येथील पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मीनगर भेंडाळा रोड गंगापूर येथील रहिवासी असलेल्या अलिमोद्दीन करीमोद्दीन सय्यद वय बासष्ट आणि त्यांची पत्नी हनिफाबी अलिमोद्दीन सय्यद वय एकोणसाठ हे दोघेही सोबतच आपल्या नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी वैजापूर तालुक्यातील म्हस्की येथे मोटारसायकलने जात होते. दरम्यान चोर वाघलगाव परिसरात अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर ग्रामस्थांनी विरगाव पोलिसांच्या मदतीने दोघांना वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे गंगापूर शहरात शोककळा पसरली आहे. मृतांच्या पश्चात एक मुलगा व दोन मुली असा परिवार आहे. विरगाव पोलीस पुढील तपास करीत असून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे.